मित्रांनो, आज आम्ही आलेलो एका नवीन शेतामध्ये. त्या शेतमालकाचं नाव आहे कार्तिक रामराव पाटे. तर कार्तिक रामराव पाटे यांच्या शेतामध्ये आज आम्ही आलो होतो आज ज्वारी दादर बघण्यासाठी. तर मला तुम्ही सांगा, ही ज्वारी तुम्ही कशा पद्धतीने लावण केली का पेरणी केली याची?
ते आम्ही ट्रॅक्टरला पेरणी केलेली आहे.
ट्रॅक्टरने पेरणी केली. किती एकरामध्ये आहे हे पूर्ण?
आपलं दोन एकर इकडे आहे, काही काही इकडे आहे.
आणि तिकडे एक आहे. बरं बरं. पाणी वगैरे कोणतं देता? म्हणजे आता विहिरीतला देता तुम्ही, त्याचा विषय नाही. कशा पद्धतीने देता, स्प्रिंकलरनी का मोकळं पाणी देता?
नाही, आपण मोकळा पाणी देतो.
मोकळं पाणी देता. बरं, याचा उपयोग आता तुम्ही काय करणार? याचा डायरेक्ट कंपनीला देणार का इथे विकणार वाशिममध्ये?
नाही, आम्ही आपल्या कृषी समिती बाजारमध्ये विकतो.
याच्या फवारण्या वगैरे किती होत्या याच्यामध्ये?
हे आम्ही आता दोन फवारण्या केल्या, खत दिले दोन पोते डी ए पी.
हां, दोन पोते खत दिलं का? हे बघा मित्रांनो, धांडा बघू शकता तुम्ही, ज्वारी एकदम छान आहे. इकडे बघा हे सुद्धा, आणि इकडे या तुम्ही थोडं समोर या, अजून तुम्हाला दाखवतो. या इकडे पाईप वगैरे टाकलेला आहे खाली. छान असं थंडगार वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. कधी जर तुम्हाला जास्त जर गरमी होत असली तर आपल्या एकदा शेतामध्ये येऊन बघा. तिकडे बघू शकता धांडे वगैरे, खूप छान असं माल आहे. आणि बघा तिकडे स्प्रिंकलर पण लावलेला आहे. बघा आतनी बघा तुम्ही, हा समोर हा स्प्रिंकलर दिसणार आता तुम्हाला. आणि ते कॅमेरामॅन दाखवत आहेत तुम्हाला. तर कधी आपल्याला तुम्हाला जर गरमी वाटली तर आपल्या शेतामध्ये एक वेळेस अवश्य भेट द्या का नाही. हे आपलं गाव आहे दगडून आहे ना, दगडून आहे का नाही.
हो, दगड.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे ज्वारी? बरी वाटली का नाही? आम्हाला तर चांगलीच वाटली. बरं, आम्हाला जर ही ज्वारी आता लागली वा समजा ज्वारी भाकर होते नाही ना, भाकर होते ना, एक नंबर लागते म्हणजे.
वा वा, एक नंबर लागते अशी गोड.
बरं, लागली तर देसाल ना.
वा वा, काही विषय तुमच्यासाठी तशीच.
काय भाव आहे याचा?
ते काय चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस रुपये किलो. चाळीस रुपये किलो नाही हो, आम्हाला जरा कमी द्या ना राजा, आम्ही ओळखीचे नाही का तुमच्या?
तुमच्यासाठी काय हो, तीस रुपये किलो.
तीस रुपये का? बापा दहा रुपये कमी केलं शेतकरी, हे तर मोठं मने यायचं. चला आपण तिकडे. मित्रांनो, आम्ही थोडंसं अजून समोर आलो होतो यांच्या शेतामध्ये. तर इथे यांनी आता तीळ पेरलेला आहे, बघू शकता, लावलेला आहे.
हे लावलेलं आहे.
किती लावलेला आहे? सहज फेकला का?
हो,
आणि इथे बघू शकता तुम्ही उडदा शेंगा आणि उडदाचे वडे, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो कसे लागतात. बघू शकता हे उडदा शेंगा खायला एक नंबर लागतात आणि टेस्ट पण आहे. पाणी वगैरे कमी पडलं थोडंसं, पण छान माल धरला याला.
पाणी कमी पडलं म्हणून वाढणार आहे.
तुम्ही जर अजून याची सोय केली आहे, पण तिकडे तुम्हाला विहीर वगैरे दाखवणार आहोत. चला आता आपण आलेलो यांच्या विहिरीजवळ. विहीर बघू शकता इकडे, आपले मित्र आहेत इथं. तर विहीर आता तुम्ही चालू करा बरं मोठं. तुम्ही
हो, आम्ही मोटर चालू करतो.
मोटर चालू झाली नाही मित्रांनो, आवाज नाही ऐकलो.
झाली, चालू झाली मोटर.
आव झाली, आता झाली हो, आव झाली. तिकडे बा पाणी कसं येते, जरासं येईल नाही तर आलं तर आलं, नाही तर येणार नाही बरं. हे ते
अरे भाऊ, चला आपल्याला समोर जायचं आहे आता.
जाऊ नाही बघा ना तुम्ही, पाणी आलं मित्रांनो.
आपले स्प्रिंकलर पाहायचे.
तर तिकडे बघू शकता मित्रांनो, स्प्रिंकलर उडताना तुम्हाला दिसत असेल.
खूप असं छान असं निसर्गरम्य वातावरण आहे, थंडगार झाडं वगैरे आहेतच भरपूर असे. तर या मग इथे पाणी पिता येतं मित्र आमचे मालक वावरातले. हो, तुमच्या वावरात विहिरी किती आहे?
आमच्या वावरात हरी भाऊ तीन एरिया येतात.
ही विहिरी काय करता एवढ्या पाण्याचं?
हो, आता पाईप निसटला होता, या आग बंद झाला आमचा.
अरे बाप, काय करता एवढ्या पाण्याचं तुम्ही?
पाणी आपलं वावरातले कमी नाही हरी भाऊ, सगळं पेरलेलं आहे काय काही.
आम्हाला देता का राजा पाणी गेली?
अहो, घ्या ना, काय विषय तुमच्यासाठी.
आता किती विहिरीवर काय आहे मित्रांनो, चला. आपण बघू शकता इथून पाईपलाईन त्यांनी त्या विहिरीवर नेलेली आहे. पाईप आणि केबल आहे. कार्तिक भाऊ, ही काय सिस्टीम केली अशी, काऊन असे पाणी प्यायला लागले तुम्ही? हो कार्तिक, काय असं
हो हरी भाऊ, हे सध्या पाणी नाही प्यायले वावरात आपल्या, नाही पाईपातलं पाणी पिलं चालू आहे.
पाणी थंडगार आहे का नाही?
हो, थंडगार पाणी आहे.
पाहू बरं.
पाहून पाहून घ्या एकदा, पाणी कसं थंडगार आहे.
बापरे बाप, थंडगार हो, थंड आहे हो.
हे पहा कसं उडते पाणी.
काळशार असं पाणी आणि पिण्यालायक आणि लाभदायक म्हणजे शेती करता खूप छान पाणी, असं थंडगार पाणी. एक वेळ अवश्य तुम्ही दगडूमरा गावामध्ये येऊन बघा. कार्तिक रामराव पाटील यांना संपर्क करा. मित्रांनो, कार्तिक भाऊचं शेत आम्ही बघितलं तर ते एक नंबर त्यांचं शेत आहे. पाणी वगैरे त्यांनी सुद्धा चालू केलेले आहे. आता ते म्हणून आम्हाला जायचं घरी, आम्ही सुद्धा आम्ही निघाले निघालेलो आहो घरी. आमची गाडी ती सावली लावली कारण उन्हाचं वातावरण तुम्हाला तर माहिती आहे. या मग हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये आपल्या सांगा.
चला या मग हा.